नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. तुमचं प्रथमतः आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय तुम्ही थंबनेलवरती पाहिलाच असेल की दत्तात्रय गाडे हा जो लिंगपिसाट तरुण आहे त्याला रात्रीच पोलिसांनी उशिरा ग्रामस्थांच्या मदतीने त्या उसामध्ये पकडलेला आहे. कॅनलच्या आसपास तो लपून बसला होता. तहान लागल्यामुळे तो शेजारी पाणी प्यायला एका रानातल्या गावापासून जो जे गुनाट गाव आहे दोन किलोमीटरवरच्या वस्तीवरती तो पाणी प्यायला गेलेला असताना तेथील महिलेने सदर महिलेने गावातील प्रमुख व्यक्तींना आणि पोलिसांना फोन करून सांगितलं. त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या स्क्वॉडने शंभर पोलीस आणि गावकरी यांच्या मदतीने ह्या लिंगपिसाट नराधमास अटक केलेली आहे. मित्रांनो, याचा सविस्तर वृत्तांत असा आहे. शिरूर तालुका, पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये गुनाट नावाचं गाव आहे छोटंसं. त्याच्यामध्ये राहणारा हा शेतकरी कुटुंबातील मुलगा, शेतकरी म्हणजे तीन एकर जमीन आहे, पत्र्याचं घर आहे त्याचं, त्याचे आई वडील शेती करतात आणि त्याला एक भाऊ आहे, बायको आहे आणि एक लहान मुलगा पण आहे. परंतु ही जात त्या घरात कशी जन्माला आली हे काही कळलं नाही मित्रांनो. दोन हजार एकोणीस साली याने एक लोनवरती गाडी घेतली होती. या गाडीने तो नगर अहिल्यादेवी अहिल्यादेवी नगर ते पुणे अशी वाहतूक करायचा. एकट्या दुकट्या महिलांना ज्यांच्या अंगावरती दागिने आहेत अशांना तो हेरायचा, वृद्ध महिलेस, एकाकी महिलेस, आणि त्यांना लिफ्ट देऊन पुण्याच्या मार्गे न्यायचा आणि घरून डबा घेतोय म्हणून सांगायचा आणि शॉर्टकटने जाऊ म्हणून त्यांना अज्ञात स्थळी नेऊन तो इसम लुटायचा, चाकूचा धाक दाखवायचा, शस्त्रास्त्राचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देऊन हा त्यांना लुटायचा आणि त्या महिलांना त्याच ठिकाणी सोडून द्यायचा. दोन हजार वीस मध्ये हे करत असताना त्याला कऱ्हे घाटामध्ये या ठिकाणी ज्या लूट प्रकरणामध्ये पोलिसांनी पुणे पोलिसांनी अटक केली, त्याच्यामध्ये त्याच्यावरती सहा गुन्हे सापडले. त्याच्यात त्याच्याकडून बारा तोळे सोनंही जप्त करण्यात आलं. त्याचवेळी खरं तर पोलिसांनी त्याला कठोर शिक्षा आणि कठोर चार्जशीट बनवायला पाहिजे होतं. आज ही परवाची आपली स्वारगेट स्थानकातली घटनाच घडली नसती. मित्रांनो, खूप लाजिरवाणी घटना आहे. हा जो आरोपी आहे, ज्या दिवशी घटना घडायची त्या दिवशी तो सीसीटीव्ही मध्ये आपलं जे बसस्थानक आहे शिवाजीनगर बस स्टँड, त्या ठिकाणी तो पाहणी करताना म्हणजे हेरेगिरी करताना तो आढळला होता. तिथे त्याला काही कुठलं जमलं नाही. तो अशाच प्रकारचे उद्योग करायचा की तोंडाला मास्क लावायचा, पायामध्ये स्पोर्टचे शूज, टी शर्ट अंगावरती आणि पोलीस असल्याची बतावणी पण तो करायचा. त्या ठिकाणी तो त्याच्यानंतर तो पहाटे स्वारगेट स्थानकात आला. तिथे त्याला एक सव्वीस वर्षाची तरुणी दिसली आणि या हरामखोर लिंग पिसाटने तिला शब्दात अडकवलं. ताई म्हटला, तुम्ही फलटणला चाललात तर ती गाडी इथे लागत नसून ती पुढे लागते, ती उशीर आलेली आहे रात्री गाडी. त्यावेळी ती तरुणी त्याच्यासोबत त्या गाडीपर्यंत गेली, पण त्या गाडीमध्ये अंधार होता. तिला संशय आल्यानंतर तिने विचारलं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आतमध्ये प्रवासी झोपलेत म्हणून लाईट बंद केलेली आहे आणि असं करून तिला आतमध्ये चढवलं. त्याच्यानंतर दार लावून घेऊन त्याच्यावरती त्याने दोनदा बलात्कार केलेला आहे मित्रांनो, आणि तिथून तो पळ काढून निघून गेलेला आहे. त्यानंतर त्या तरुणीने झालेली घटना सदर तिथे काही जी लोक होती त्यांना सांगितले, ते म्हटले अशीच लोक वाईट असतात. त्यानंतर त्या तरुणीच्या एका मित्राने तिला फोन झाल्यानंतर सांगितलं तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला जा. त्यानंतर ती कंप्लेंट करण्यात आली व त्यानंतर त्या आरोपीचा शोध घेण्यात आला व सत्तर तासानंतर हा हरामखोर दत्तात्रय गाडे हा पोलिसांच्या जाळ्यात सापडलेला आहे. आता याचं रॅकेट किती मोठं आहे, याच्या मागे कोण कोण आहेत, आता त्याच्या होर्डिंगला फोटो दिसले, होर्डिंगला तर कुणाचे फोटो असतात मित्रांनो, याच्यामध्ये राज-, राजकीय हस्तक्षेप किंवा त्याची शून्य कारकीर्द आहे. अशा हरामखोरांची राजकीय क्षेत्रामध्ये काही कारकीर्द नसते. कुणी म्हटले तो ह्या फोटोवरती दिसला, त्या फोटोवरती दिसला, हे काही कसल्याही पद्धतीचं खरं नसतं मित्रांनो. कोणाचेही फोटो असतात, भंगारातल्या भंगार लोकांचे सुद्धा फोटो आजकाल कुठल्याही राजकारणी नेत्याबरोबर असू शकतात. त्याला काय फ्लेक्स एक हजार रुपयाचा छापला की त्याच्यावरती फोटो येतोच. त्याच्यामुळे हे राजकीय कनेक्शन काय कोणी जुळवायचा प्रयत्नही करू नका. त्याच्यानंतर आपले ही जी घटना झाली त्याच्या अगोदर स्वारगेट जे बसस्थानक आहे त्यांनी त्या बसस्थानकाने स्वारगेट पोलीस चौकीला सुद्धा पत्र दिलं होतं की त्या ठिकाणी जे गर्दुल्ले आहेत, म्हणजे जे अ, नपुंसक तिथे फिरतात पैसे मागत, ह्या लोकांचा इतका त्रास आहे त्या ठिकाणी. अ, प्रवासी जे येतात जातात, संडासला लघवीला जातात, त्यांना ते जबरदस्तीने धरून पैसे घेतात. लुटारू आहेत, पाकिटमार आहेत, तिथे भरपूर या ठिकाणी लोक आहेत. तर पोलिसांना त्यांनी तसं पत्र लिहिलं होतं, परंतु ते काही एवढं पोलिसांनी सिरियस न घेतल्यामुळं सुद्धा ही घटना घडली मित्रांनो. आता याला कारणीभूत कोण कोण धरायचं? बिचारी ती तरुणी आपल्या गावाला फलटणला चालली होती सकाळी सकाळी, तिचा याच्यात काहीही दोष नसताना सुद्धा तिच्या चारित्र्याला आज धक्का लागला. त्याला प्रशासन किती जबाबदार आहे, बस स्थानक किती जबाबदार आहे, बस स्थानकात नसणाऱ्या लाईटी, अपुरं असणारं नियोजन, आणि हे चेन स्नॅचिंग, हा दत्ता गाडे हा हरामखोर सुद्धा चेन स्नॅचर आहे. प्रामुख्याने त्याचं होर्डिंग त्या ठिकाणी बसस्थानकामध्ये फोटो लावले जातात की चेन स्नॅचर कोण आहेत, पॉकेटमार कोण आहेत, याचा फोटो पण तिथं असायला हवा पाहिजे होता स्टेशनला, इकडे तिकडे सर्व जे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत त्या सर्वांचे फोटो बसस्थानकात असतात. मी तर म्हणतो पुन्हा एकदा मोठमोठे फोटो करून यांचे लावा आणि बसस्थानकात येताना मास्कला मास्क लावू नये अशी विनंती करा, कारण असे हरामखोर हे अंधाराच्या आड मास्क लावून फायदा घेतात आणि गोरगरिबांच्या मुलींचं आयुष्य या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं काम करतात. अशा ह्या लिंगपिसाट नराधमास मित्रांनो आज महिलांनी आंदोलन केलं स्वारगेट पोलीस स्टेशन समोर, बसस्थानकासमोर, आणि याला फाशीची शिक्षा व्हावी, याची केस फास्ट ट्रॅकवर चालावी. परंतु मित्रांनो हे कुठपर्यंत चालणार? याला कोणतरी एक सक्षम सरकार आणि सक्षम गृह खातं पाहिजे मित्रांनो. यासाठी कुठलीही पावलं उचलली जात नाही. या ठिकाणी घटना घडल्यानंतर त्याचं गांभीर्य लक्षात घेतलं जातं. माझी शासनाला सुद्धा विनंती आहे, या ठिकाणी ज्या ठिकाणी बस स्टँड आहे, रेल्वे स्टेशन आहे, त्यानंतर आपल्या काही जे उद्यान आहेत, बागा आहेत, प्राणी संग्रहालय आहेत, या ठिकाणी प्रामुख्याने तुम्ही एक्स्ट्राची फोर्स द्या, ती पण साध्या वेशातली द्या, जेणेकरून असे नराधम, चेन स्नॅचर, पॉकेटमार, चोर या सर्वांपासून ह्या पुण्याला मुक्त करायचं. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, विद्येचं माहेरघर मानलं जातं पुणे. आणि पुण्यामध्ये आज त्या दिवशी एबीपी माझाला दाखवलं की चाळीस दिवसामध्ये छप्पन बलात्कार झाले पुण्यामध्ये. ही पुण्याची ओळख नाहीये मित्रांनो, ही संतांची पावनभूमी आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. आणि या जन्मभूमीत अशा नराधमांना फाशी देण्याशिवाय दुसरं कुठलंही सरकार नाही. याला फास्ट ट्रॅकवर चालून या संतोष गाडे या नराधमाला जिवंत गाडावं अशी मी सर्व महिलांच्या वतीने विनंती करतो. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.